ओम, काय झालं? काय झालं ओम? रुसलास तू? काय झालं सांग ना, काय झालं? पाऊस पडला होता खूप, भिजला तू पावसात? कुठे पाऊस पडला दाखव. चल दाखव बरं कुठे पाऊस पडला होता. वा. तुला एबीसीडी येते? नाही येत? येते. बोल बरं एबीसीडी बोल, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. मग मग कॅडबरी देणार मी,
मला बोल. काय नको.
बिस्किट देते. मग काय द्यायचं मग?
केक काय नको.
Ice cream.
Ice cream काय नको. पपा मारतील तुला.